नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात या ठिकाणी सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी. आजची जर कंडिशन बघितली तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दोन वर्षाचा निच्चांकी स्तर म्हणजे साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आलाय. आणि भविष्यात देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका, ब्राझीलमध्ये वाढणारं सोयाबीनचं उत्पादन, अर्जेंटिनामध्ये दुप्पट होणारं सोयाबीनचं उत्पादन, यामुळे भविष्यात मागणीपेक्षा पुरवठा जास्त असणार आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता सध्या तरी आपल्याला दिसत नाही. अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचं कसं करावं बरं नियोजन? विक्रीचं नियोजन करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, सोयाबीनचा भाव साडेपाच हजार सहा हजार होईल अशी शक्यता अजिबात नाही.
म्हणून चार हजार आठशेचा भाव मिळाला पंचवीस टक्के विका, पाच हजाराचा मिळाला पन्नास टक्के विका, पाच हजार दोनशेचा मिळाला पंचवीस टक्के विका. या पद्धतीनं जर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं आपण केली सोयाबीनची विक्री तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल मित्रांनो शंभर टक्के फायदा. तर भविष्यात देशांतर्गत बाजारात मग काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यास नक्की शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.